काय नाही बापा, पाहुण्याचं काय झालं आणि काय नाही मला कोणी सांगते काय? हा आता विचारलं तर अजून मला म्हणते तुला काय करायला लागते म्हणते, तू तर त्याला हे करतो म्हणते. सांगतील काय मला सांगणार नाही, याला माहीत असेल पण मला सांगणार नाही ना, यालाही माहीत असेल. हाही नाही सांगत आणि त्याचा बापही नाही सांगत. आणि ते म्हणजे हा तिला ते येऊच द्या, तिला पाहतच नाही. हा मला म्हणे का तिथून तुमच्याच घरी येतो म्हणे, सांगतो म्हणे तुम्हाला सारं काय झालं आणि काय नाही म्हणून. पाहुणे गेले, सारं झालं, अजून पत्ता नाही आहे म्हणजेचा. मी वाटच पाहून राहिली, अजून नाही आली. हा आज मी दुकानी लवकर उघडलं, म्हटलं येईन ते, तर पाय अजून आली नाही. आता याच्यासंग बोलायचं होतं जरासं मला, याच्यासमोर बोललं तर बोलू देतील की मला? अजून म्हणते तू चुप बस, तू चुप बस, तुला काय करायला लागते, आम्ही पाहून घेऊ. याच्यासंग बोला तर लागणच मला. पण त्याच्या बाबाला जाऊ देतो वावरा गिवरात, आज कुठं चालले तर बाहेर चालले का कुठं चालले तर जाऊ दे येईल. ते वावरा गिवरात गेल्यावर मग याच्या संग बोलतो मी. पोरी गेली पाहिजे आता सुरूच करायला लागते, आता लय झालं, आता आता मला काहीतरी करावंच लागत. हां ते लग्न होते का नाही होत, काय झालं काय नाही. हां झालं तर बरं होईल बापा, गेली गावातून तर, नाही तर मला पास लागेल आता काही ना काही.
काय रे, कुठं चालला म्हटलं, बाहेर गिर चालला का कुठं चालला? थांब ना जरासं, बोलायचं होतं तुझ्या संग.
नाही बी काय होय बोलायचं आहे म्हणते. मला माहीत आहे ना, मला माहीत आहे काय बोलणार आहे म्हणून. हां कायची घाई करून राहिले बापा हे, काऊन असे घाई करून राहिले? हां मी सांगून राहिली ना, मी सांगून राहिली ते पोरगी तर माझ्या घरी येणारच नाही. हां मी तर तिला माझी सून कधीच करून नाही घेणार, करूनच नाही घेणार ना. हे काऊन ते मला असं हे करून राहिले? हां याच्या संग बोलायचं आहे म्हणते ते, याच्या पहिले तर त्याच्या संग मला बोलायला लागल. हे जर पहिले बोलले तर मग सरच माझ्या सरळ काम वाया जाईल. नाही नाही पहिले मलाच बोलायला लागल. हां यायला नाही बोलू देता येत.
नाही काही नाही, सांग ना काय झालं बाबा? नाही आता ते काल तू बोलला ते बोलणं आपलं राहिलं ना, म्हणून राहिलो की तू बाहेर चालला काय, बोललो असतो जरासं म्हणून विचारून राहिलो.
अजून आहेस काय, आहेस काय अजून ते गोष्ट? मी तुम्हाला कालच सांगितलं ना. हां सांगितलं नाही काय? स्पष्ट सांगितलं ना काल? काय हे गोष्ट घरात करू नका. हा माझ्या घरात ते पोरगी येणार नाही, मी सांगितलं ना. अजून आहेस काय ते गोष्ट? हा काल तू बोलला होता ना असं तसं. हा जा ना तुम्ही बाहेर चालले ना, जाय रे तू, जाय रे बाहेर, जा बाहेर फिरून या, मग स्वयंपाक पाणी करतो मी तोपर्यंत. सांगितलं ना ते गोष्ट पाहिजे नाही माझ्या घरात.
म्हणूनच सांगून राहिलो, कारण ह्या गोष्टी उभ्या उभ्या करायच्या नसते ना. त्यांनं असंच उभ्या उभ्या सांगितलं आपल्याला, आता त्याच्या मनात काय आहे काय नाही त्यांना सांगून दिलं, पण आता आपल्याला त्याचं विचार नाही लागणार काय? हां थांब ना जराशी, तू म्हणजे तर असं असं असते का, झालंच काय आता, काय लग्नच करून राहिलो काय आपण? हां आपल्या पोराशी आपण बोलू नाही शकत काय? पुढच्या गोष्टी पुढं. हां नीरा म्हणजे तू तर अशी असतं घोड्यावर का बस नीरा, जसं की आताच ते पोर घेऊन राहिली आपल्या घरी. अजून ते काल तिले पाहुणे पाहिले आले होते, पाहुणे पाहून गेले, काय झालं काय नाही माहीत नाही. मी फक्त त्याच्याशी बोलून राहिलो, बोलणं नाही झालं पुरं आपलं. हां त्यानं असं उडत उडत सांगितलं, चालला गेला तो, म्हणून मी त्याला विचारून राहिलो. बाबा आता राहू दे ना, राहू दे, आता ही गोष्ट करू नका, मी बाहेर जाऊन येतो, रात्री बोलू ना आपण. हां रात्री बोलतो मी तुमच्या संग, मी तुम्हाला सांगतो सर. बरं चल मग मी जरासं जाऊन येतो, गणेशरावनं बोलावलं मला.
बापा तुम्हाला काय बोलावलं? नाही त्याला समजलं की म्हटलं काय आपल्या गोष्टी नाही का काय बोलावलं तुम्हाला?
ते काही मला माहीत नाही, शांताराम भाऊ आहे म्हणे आणि रावसाहेब आहे म्हणे, आणि तुम्ही या म्हणे. कायले बोलावलं आणि कायले नाही मला, मी त्याला विचारलं पण त्यानं मला काही सांगितलं नाही. येतो ना मी, जाऊन येतो, काय म्हणते तर.
असं पाहिजे. हा ह्या गोष्टी काही बोलू नका तिथं आपल्या घरातल्या, सांगा नाही तर बसल्या बसल्या. हा पोरगं असं म्हटलं आणि तसं म्हटलं, बिलकुल गोष्ट काढायची नाही. हा सांगून राहिली मी तुम्हाला, चांगल्या शब्दात सांगून राहिली, बिलकुल गोष्ट काढायची नाही.
कांता जरासं डोकं तू शांत ठेवत जा ना. हां कैसंही पाहिलं तर नीर तू म्हणजे अशी असतं का बस भांडायलाच तयार असतं. आता ते तो लहान आहे काय? हां त्याला समजत नाही का तो काय बोलून राहिला म्हणून? सांग आता. का मी लहान आहे, मला समजत नाही कुठं काय बोलायला लागते म्हणून? हां आता मला कायले बोलावलं काय नाही मलाही माहीत नाही ना. या म्हणे, या म्हणे तर मी चाललो आता. आता रोजच बसतो आम्ही बाहेर. आता ते ना आज घरी बोलावलं बा कायले बोलावलं असं काही सोयरीची गोष्ट असं. हां विचारत असतील काही सांगत असतील. आता पाहुणे येऊन गेले, त्याच्या मनातलं काय आहे काय नाही आपल्याला माहिती आहे का? आता जातो ना मी, गेल्यावर समजत हे बोलू नका आणि ते बोलू नका. इथं बसल्या बसल्या तुला सर्व समजते नाही हो? हां तूच हुशार आहे एकटी. आणि सारे सारे लोक निरा मॅटच आहे, लोकांना समजतच नाही की काय बोलायला लागते आणि काय नाही म्हणून. तू सांग, तू सांगशील तसंच बोलतो मग. काय बाई आहे बापा.
नाही अहो तुम्हाला नाही समजत ना, नाही समजत तुम्हाला ह्या गोष्टी. हा दोघे बापले का तुम्ही लय भोळे आहे ना, सारखेच आहे तुम्ही, तुम्हाला काही माहित नाही. आता घरी बोलायची काय गरज होती? हा पाहुणे येऊन गेले पाहिले, आता तुम्हाला घरी काय बोलून राहिले? हा काय तू काही बोलला गिल्ला काय रे? हा विजय जवळ विकास जवळ काही बोलला गिल्ला काय? काय बोलून राहिले तुम्हाला ते? हा शंका तर वाटतेच ना की काय बोलून राहिले म्हणून. हा पाय का मी सांगून राहिले तुम्हाला, मला विचारल्याशिवाय एक गोष्ट पुढे सरकायची नाही. हा मी जे म्हणून तेच होय, घर माही होय. हा तुम्ही नाही राहत घरात, तुम्ही राहता काय? तुम्हाला करावं लागेल का तिच्या संग, तुम्हाला राहावं लागेल काय? हा म्हणून सांगून राहिले. हे पा सून गिन काय आणायची काय नाही, हे हा माझा प्रश्न होय. हा त्याच्यात तुम्ही पडायचं नाही, मी सांगून राहील तुम्हाला. तुम्ही जा तिथं जा, कायला बोलावलं काय नाही मला माहित नाही, पण सांगून राहिले बिलकुल गोष्ट करायची नाही आणि मला विचारल्याशिवाय कोणतीच गोष्ट करायची नाही. पहा तुम्ही आता.
बरं बा बरं समजलं. हां चाललो मी. चल रे बाबू, जाय तू जाय, मी चाललो.
काय माहित बापा कायला बोलावलं आणि काय नाही, काय चालू आहे बापा? हा हा माणूस ऐकतच नाही, नीर ऐकत नाही. काय त्याला वाटते आणि काय नाही. म्या येल म्हटलं का ते बेल म्हणते. हा जे मी म्हणून त्याच्या उलटच करायचं असते, ऐकतच नाही ना, नीर ऐकत नाही बाई. नाही बाई, ह्या कुठे चालल्या बापा एवढ्या लगबगीनं? कमलाबाई, ओ कमलाबाई.
नाही बे, कांता काय हो, काय झालं?
नाही झालं काय तो म्हटलं नाही कुठे चालले एवढ्या लगबगीनं, लक्ष नाही तुमचं. हा चालल्या तुमच्या त्याच्यात म्हणून मी आवाज दिला.
नाही हो, कुठं नाही हो, पुष्पाच्या घरी चालली.
असं असं, बरं बरं. पाय हो नानीबाई आल्या हो. नाही नानीबाई कुठे चालल्या हो?
नाही काय हो, तुला दोन निरोप पाठवले. हा आता येतो आता येतो करून एवढा वेळ थांबली हो मी आणि निघाली होती शेवटी. आता चल आता बरं झालं आली. तुला माहित नाही का हो, घोड्याचं काम केवढं घणार नाही बापा. हा चक्कीतून आले, चहा दे म्हणे मला, म्हणे चहा केला मग झाला उशीर. मग चल बरं चल. नाही नाही तर काय तो शांतीचे 2-3 फोन आले, तिला म्हटलं येतो म्हटलं, थांबले आणि ते आपल्यासाठी.
नाही नाही बापा बापा, पुष्पाच्या घरी काय आहे बापा? हा सारेचे सारे निरे एवढे धावत पळत चालले. हा हे गेले, हे दोघी चालले. हा बोलायला टाइम नाही याच्याजवळ.
कांता येतो आम्ही, हा मग बोलू येतो आम्ही, उशीर होऊन राहिला बिचारे. चलो.
बापा, नव्या वर्षाची पार्टी आहे का हे? का हो गणेशराव, तुमच्याकडून नव्या वर्षाची पार्टी आहे वाटते? हो, असंच समजा, नव्या वर्षाची पार्टीच समजा. बरोबर आहे तुमचं. हा, नवं वर्ष आहेच ना आता. हा, नव्या वर्षाचीच पार्टी होय. घे ना, खा, गरम गरम भजे खा, पोहे खा, लाडू आहे म्हणते अजून, घ्या घ्या. आता ते पाहुण्यानं खाल्लं नाही ना, बरं झालं खाल्लं नाही, आपल्याला तरी भेटून राहिलं. हो, नाही तर काय, तर पाहुण्यासाठी केलं होतं हे सारं, पुरी स्वयंपाकाची तयारी केली होती पाहुणेसाठी. आता पाहुणे म्हणे की आम्ही पहिले म्हणे जेवायला येतो, म्हणजे पार्टी येऊन राहिले होते, तर मग आता जेवणच करणार होते, तर मग आम्ही सारी तयारी केली जेवणाची, बुंदीचे लाडू गिडू पाडले, भाज्या गिज्या चटण्या गिटण्या मारे तिनं करून ठेवलं. मग निरोप आला की म्हणे दुसऱ्या इकडे अजून एक पोरगी पाहायला जायला लागते, तर मग जेवण त्याच्या घरी करतो आणि तुमच्या घरी मग दुपारून येतो म्हणे. मग आता हिचं म्हणणं की मग आता दुपारून येऊन राहिले तर मग काही निरा पोहेच करावं काय म्हणे, मग पोह्यासंग काहीतरी लागेल ना म्हणे, चहा आणि पोहेच थोडी करून म्हणे. मग तिनं डाळ भिजवली, जराशी वडे गिडे करतो म्हणे. मग डाळ भिजून ठेवली. मग पाहुणे आले, मग पाहुणे म्हणे की नाही म्हणे काहीच नाही खात म्हणे, पोट भरलं आहे म्हणे, लय जेवलं म्हणे तिकडे. मग आता ते डाळ होती भिजवली, मग म्हणे हे म्हणे मग पोहेच करतो आणि पोहे संग जरासं शिरा गिरा करतो म्हणे. तर तेही नाही म्हणे, पोहे नाही पाहिजे ना शिराही नाही पाहिजे म्हणे लेकाचे, चहा करा म्हणे, चहा आणि कॉफी. मग काय ते चहा आणि कॉफी पिऊन गेले. आणि हे आपल्यासाठी मग आता आहे, मग आता आपण पार्टीच करू. हां, नव्या वर्षाची पार्टी होऊन राहिली आपली, तेही बरं झालं, बरं झालं ना, आपल्या नशिबात होतं ते. पण मग आता काय निरा काय का हो गणेशराव, हे कोरडं कोरडंच निरा भजेच फक्त. हां, भज्या संग काही पार्टी म्हणून राहिली तुम्ही नव्या वर्षाची, अशी पार्टी आणता काय बाबा वाटे खोसाची. हां, ऐकते ना तिकडे, त्यानं केलं हे बलाव म्हणे सारे इले, पोहे घे सारे करून देतो म्हणे, पोहे भजे गिजे घ्या म्हणे खाऊन. हे का पार्टी म्हणजे तुम्हाला काय वाटलं घरात अशी पार्टी करता येते का ते? हां, नाव काढलं तरी म्हणतील उठा म्हणतील इथून, उचला म्हणतील सर, जा म्हणतील बाहेर घेऊन, बसू नका म्हणतील इथं. मग इथं काय घेऊन बसली हे? हां, गेलो असतो तिकडे वावरा गिवरात गेलो असतो, सर घेऊन गेला होता तो सांग, बांधून गेला होता तो. इथं काय बसली मग? चलता का नाही? चल ना आता, चल ना, उचला हे घेऊन जाऊ सर आपण. बाबा तुम्हाला काय वाटतं तर अजून तर काही खाणं आपण सुरू नाही केलं, बांधून घ्यायचं आहे का चलता काय? हां शांताराम भाऊ काय म्हणता सांगा मग. चल ना चला, इथं काय बसले हे घेऊन, असं खाण्यात मजा आहे का असं खाण्यात? घ्या हे सारं, एवढं लय झालं, घ्या हे सारं आणि चला जाऊ मग. ते घरात काय सांगायला लागते पहा तुम्ही. हां, ते तडून राहिले अजून, लाडू गिडू आणून राहिले, त्याला काय सांगता पहा आता. काय सांगावं आता, ते तर काहीतरी सांगाच लागेल आता. बरं पाहतो ना मी, थांबा मी पाहतो. शांता झाले का ते भजे काढून? दे ना अजून जराशे.
ओ my, झाले का तुमचे? हा देतो ना, थांबा देतो.
नाही मी काय म्हणून राहिली, अर्धे लोक खाऊन नाही राहिले ना, हां, भूकच नाही आहे म्हणते, जराशे भजे खाल्ले ते ना, आणि पोहे घे हे काही पाहिजे नाही म्हणते, आणि हे लाडू गिडू नाही पाहिजे म्हणते. नाही तर मग एक काम कर म्हणते, रावसाहेब काय म्हणून राहिले का, एक काम करा म्हणते, एक काम करा, हे सगळं आता एवढं मोठं केलं आहे म्हणते, तर मग हे पॅक करा म्हणते, बांधून घ्या म्हणते, आणि जरा भऱ्यानं खाऊ म्हणते, आपण जाऊ म्हणते, बाहेर बसू म्हणते, इथं काय करता म्हणजे इथं बाहेर बसू द्या म्हणते. तर म्हणून म्हणून राहिली की जराशी मग आता एवढे भजे न्यायला परवडते का, तर जराशी दे ना भजे दे आणि ते पोहे दे आणि लाडू दे तेवढे, आम्ही मग खाऊ मग तिकडे बसतो आम्ही आणि मग खाऊन घेऊ मग. आताच की कोणी खाऊन नाही राहिलं ना, मग बरं नाही वाटून राहिलं, निरा एक दोघंच खाऊन राहिले आणि बाकीचे बसले तसेच नाही म्हणून राहिले ना, तर देतं का बांधून मग?
नाही मग थंडी भजी गोड लागते ना का? घ्या ना खाऊ, चहा देतो मग. चहा ठेवला ना तुमच्यासाठी. हा चहा घ्या, भजे खा, लाडू घ्या ना, अजून लाडू राहिले ना.
पाय तुला ना जास्तच बोलतो ना तू. आता मी तुला सांगून राहिलो की ते खाऊन नाही राहिले, तसंच पडलं ते. हां तुझं मन काय मग वाया जाऊ द्या काय? हां सांगतोय असं म्हणाय की काय राहू दे, कोणी खाऊ नका आणि उचलून आणतं काय मग? आण मग उचलून आण ना इकडे, काय ठेवलं तिथं खाऊन नाही राहिले ना ते. त्याचं म्हणणं आहे आता ते रावसाहेब समोर म्हणून राहिले का मग इथं नाही खात म्हणते, घेऊन घ्या म्हणते, आपण तिकडे बसू म्हणते, मग खाऊ म्हणते जरा भरानं. मग काही अडचण नाही काय? हां तेल गोड लागते का? थंडी भाजी तर तुला काय करावं लागते? दे ना तळून दे ना. का तुझं म्हणणं आहे की राहू दे नका खाऊ म्हणून, मग सांग का मग ते? हां का तिकडे नाही देत म्हणून, खायचे असं तर इथंच खा म्हणून सांगून येऊ काय?
पण आता खासाठी नाही बोलावलं तर काय काय पासाठी बोलावलं काय? नाही बे भल्ला बाबा, काय डोकं चालते आणि काय नाही. इथे गरम होतं काय? घर होते आपलं, आपल्या घरी बरं असते, लोकांच्या घरी ते घरी तेच है नाही बी. ने ना बापा न्या, कुठं नेता? आणा बांधून देतो सर, घेऊन येते.
हे अशी बदमाश आहे नाही शांताराम तर असं आहे ना की बस. हां आता पार्टी करायची ले वावरात जातो म्हणते, सारं घेऊन जातो म्हणते. तिला काय माहिती शांताले? हां अजून तिच्यावरच गरम होऊन राहिलं. करा मग तयारी करा, काय आणता? हां कोणता ते आणाले येते तर म्हणते बांधून सारं. मानलं बा तुम्हाला लय, म्हणजे काय म्हणा आता. हां बरोबर जमवलं. हां चला मग घ्या सगळं बांधून. शांताराम का असं तसं आहे काय? बरोबर इकडचं तिकडे बात करतो तो. तुम्ही काय खराब वाटून घेऊन राहिले? चल ना तुम्ही चला, चला आमच्या संग. मी काय खराब वाटून घेऊन राहिलो रे? मी नाही येत तुमच्या संग, जा तुम्हीच. आता मी येत नाही म्हणते, चला म्हणून राहिलो तो. नेलं असतं तर बरं राहील ना बुड्याले, इथं बसलं तर अजून सारं सांगून देईन. बरं पाहिजे येत नाही म्हणता, मी तर म्हणून राहिलो चला म्हणून. चल ना घेऊन जातो तुम्हाला, घेऊन येईन बरोबर, हात धरून येतो तुम्हाला. नाही तर मग आता बरं नाही म्हणतात मग पाहिजे मग इथं सांगू म्हणून का, नाही तर एवढ्याशा गोष्टीचं लय मोठा तिथं पाहून जाईल. जाणार रे जा ना, मी काय सांगतो, मी नाही सांगत कोणाला.
नाही का हो, इंदिरानी आली ना, इंदिरानी बोलावलं काय?
नाही मग बोलावलं होतं ना, वावरात गेली ते चारा आणायला लागते म्हणे, तर मग पाहतो म्हणे आले लवकर तर येईन म्हणे. नाही बाई एवढं सगळं केलं आणि पाहुणे जेवलेच नाही. नाही वा अहो हे काय जेवायचं होय काय? जेवायचं तर लय केलं होतं, पुऱ्या स्वयंपाकाची तयारी केली होती, पण ते म्हणे पहिले म्हणे की जेवतो आणि मग म्हणे नाही जेवत म्हणे. मग ते राहू दिलं बाई तसं, चटण्या गिटण्या लय केलं होतं, पुरी तयारी केली होती आम्ही. नाही जेवत म्हणे ना, तिकडे जेवून आले ते, दुसऱ्या इकडे गेले होते, मग तिकडून जेवून आले. मग म्हणे हे काय म्हणे, मग आता निरा काय पोहेच करते काय म्हणे, पोहे चांगले वाटते काय म्हणे निरा पोहे पोहे. मग म्हटलं बाई पोहे संग शिरा कर. मग ते म्हणे बरं शिराही पाहू, पण मग तिनं काय केलं, डाळ भिजवली, वडे गिडे करू म्हणे, नाही तर भजे करू म्हणे गरम गरम चहासोबत. नाही बी बापा ते मुलाची आई पोराची आई तर म्हणे बापा भजे नाही म्हणजे काहीच नाही पाहिजे म्हणे, नाश्ता नाही पाहिजे आणि काहीच नाही पाहिजे म्हणे. मग आता इले म्हटलं काय भजन की जेव, मग म्हटलं फक्त चहा करा म्हणे, चहा आणि कॉफी तेवढं घेऊन गेले होते, नाही खाल्लं ना नाही काही बिचारे, मग सारं राहिलं होतं ना. मग आता हे काय म्हणे काय बापा एवढं मोठे डाळ आणि घे काय करू म्हणे, बोला म्हणे सारे इले, आपण बसू म्हणे, आपणच खाऊ म्हणे मग. <laughs> मग तुम्हाला बोलावलं पाहिजे खासाठी, खा मग आता आपल्याच नशिबात होतं हे सारं.
हा माहिती काय आपल्या नशिबात होतं नाही म्हणजे. <laughs> बरं झालं खाल्लं नाही पाहुण्यानं, आपल्याला तरी भेटलं का हो?
नाही तर काय, तर खाण्यावाल्याचं नशीब पाहिजे ना, नशीबवाल्यालाच खाली भेटते.
नाही बे, का हो मग पोरगं गिरगं कसं आहे व?
नाही पोरगं गिरगं चांगलं वाटलं हो, पोरगं चांगलं आहे, शांत आहे बिचारे, पोरगंही चांगलं आहे. आणि पोराची आई होती आणि बहीण होती पोराची, वडील होते, जावई होता.
नाही बे, बहीण जवळ का हो? पोराची आई बहीण सरच बाया आल्या का नाही हो?
नाही आम्हाला कुठं माहित होतं बाया येऊन राहिल्या म्हणून, काहीच माहित नव्हतं ना. आणि आम्ही बिचारे माणसाची तयारी केली होती इकडे बसायची, बायाची काही केली नव्हती. आता ते बाया पाहिल्या ना, नाही मी धावतच आली अंदर. हिला म्हटलं का हो बाया आल्या म्हटलं संग, आता यायचं कसं म्हटलं, बसा गिसाचं कुठं करतं म्हटलं. नाही काय म्हणे आता इथंच बसू दे म्हणे वसरे, आपण आता काय नाही तर ते येते म्हणे सारख्या रंधावण्यात. आणि बायाचं काम तर माहीत असतं कसं आहे बापा, आणि ते पासाठीच येते, मला माहित आहे ना पासाठीच येते. मग तर मग त्याला काय म्हटलं, या म्हटलं इकडे अंदर, इथं बसा म्हटलं, इथं करतो म्हटलं तुमच्यासाठी खुर्च्या टाकतो म्हटलं इथं. तर त्या बिचारे सारख्या इथंच येऊन बसल्या माणसं. त्या काय म्हणे की नाही म्हणे आम्हाला सवय आहे म्हणे, तुम्ही या म्हणे, तुम्ही बसा म्हणे इथं, मुलीच्या आईलाही बोलवा म्हणे इथंच. मला म्हणे तुम्ही कोण आहे म्हणे, मी सांगितलं मी मावशी आहे म्हटलं मुलीची, असं असं म्हणे. तर मग तुम्ही इथंच बसा ना म्हणे, इथंच बसू म्हणे आपण. आणि काय नाही म्हणे ते दुसरे आहेत ते म्हणे आपणच आहे म्हणे. नाही इथंच बसलं मग त्या, नाही तर मी आता तिकडे मला तर वाटलं होतं नाही बी म्हटलं बाया पाहून तर मग आमचं हेच झालं होतं की माय बी बाया आल्या म्हटलं आणि सांग आपलं तर काय एवढं काही हे असते का हो? आपण तेवढा विचारही नाही करत नाही बी, तरी म्हटलं बी बसू म्हटलं मग आता इथंच, पण त्यासारखे अंदर झाले बिचारे.
आजकाल बाया जातेच ना, बाया जातेच, बाया पहिले बायाच राहते समोर, माणसं मागं राहते, बाया पहिले समोर राहते.
काय माहिती आबाजी तुम्ही यायला होत होतं, तुम्ही पाहिजे होते, तुम्हाला तर बोलावलं होतं या म्हणून.
हा लेकाचं ते जराशी कंबर दुखून राहिली माई कालपासून, 2 दिवस झाले लय कंबर दुखून राहिली, सारखं उभंच नाही राहते येऊन राहिलं ना, तर म्हटलं ते पाहुणे घेऊन येत आपला काही लॉकात पाहिजे म्हणून आलो नाही मी.
बाया घे, हा बाया तर असतेच ना, बाया असतेच कुठेही बायाच असते पुढं पुढं.
नाही आता पुढं पुढं कायचं बापा, हो ते अलगच काम आहे. नाही आम्हाला तर वाटलं की म्हटलं म्हणजे आता मुलगा होता, मुलाचे वडीलही होते आणि जावई होता. नाही तिघही माणसं चूप बिलकुल, काहीच नाही, एक शब्दही नाही, राम राम केला ते ना, जे बसले चुपचाप. सारं ते बाई बोलत होते हो, ते बाई आणि तिची पोरगी दोघीच जणी बोलत होत्या, आणि मला बसून घेतलं तिनं. म्हणजे एवढे सगळे माणसं बसले ते बिचारे, आणि आम्हीच बोलून राहिलो होतो दोघे जणी हो. ते मला विचारे आणि मी तिला सांगू, हा माझ्या संग बोलायला बसली, राहिले ते माणसं बोलायचे. आणि मग सारंच तिनंच विचारलं, रिंकूले मीच विचारतो म्हणे, मलाच विचारायचं आहे म्हणे. ते पोरगी म्हणे मी विचारू का नाही म्हणे, तिला म्हणे तूही नको विचारू, मीच बोलतो म्हणे. आणि त्या पोराला म्हणे बिचारे काही बोलायचं आहे का विचार विचार, तर पोरगं म्हणे नाही म्हणे, तर मम्मी बोलून राहिली म्हणे, मम्मी ठरवून तसं. पोराने काहीच नाही विचारलं, जवळ एक शब्दही नाही बोलला माझ्या, एक शब्दही नाही. <laughs> बाई बाई का हो पुष्पा जरासं बिचारे ते वडील बोलले मुलाचे म्हणतातच की असं तसं, तर त्याला काय म्हणे बोलू नका म्हणे, चुपचाप बसा म्हणे तुम्ही, चुप चुप असं विचारे. माय काय करा काय नाही विचारे सांग आता. आणि ते बाई म्हणजे मला असं वाटे हो का इथून उठून जावं का काय, आता याला बोलू द्या म्हटलं, माणसं माणसाले बोलतील विचारतील काही, सारे चुप बिचारे तेच बोलत होते अनिरा.
नाही नाही होय. <laughs> आता त्या बाईचं काय चुकलं बिचारे, आता माणूस असंच बोलत असेल ना हो. काही बोलते म्हणजे आता कसं मग त्या बाईला तिला माहित आहे आपला नवरा कसा आहे म्हणून, म्हणून बोलू देत नसेल ना बिचारे. अक्का पाहिलं नाही का ते, ऐकलं नाही का आपण तिथंच तर होतो. आता ते काय म्हणे हो, म्हणे म्हणे लय वावर आहे म्हणे आमच्या घरी, असं तसं कामाचं याचं त्याचं, तर म्हणे तीन पोरं आहे तरी होत नाही म्हणे आमचं. हा सारे म्हणे पोरं आले नव्हते ना त्याच्या संग, त्याला विचारलं म्हटलं तुमचे मुलं नाही आले म्हटलं दोघं अजून मोठे, तर म्हणे नाही म्हणे वावराचे काम आहे हे ते, तर आम्हाला वेळच मिळत नाही म्हणे, सगळेच्या सगळे की आम्ही कुठे जाऊ शकत नाही म्हणे एकत्र. तर ते बाई काय म्हणे हो म्हणे तीन पोरं आहे म्हणे तरी कमीच पडते म्हणे आम्हाला, अजूनही असं म्हणजे असं पुरं काम होतच नाही म्हणे, कोणाला कोणाला घरी थांबाच लागते म्हणे. तर बिचारे ते मुलाचे वडील मध्येच काय म्हणते मधातच तर म्हणते हा ना म्हणते अजून 2-3 असते तर बरं झालं असतं म्हणते माई बाई. सांग मग आता आता मला सांग अक्का तू हे असं बोलत असून बिचारे कुठे हे माणूस, आणि ते म्हणणार नाही का मग चुप बसा म्हणून, ते तर घरूनच सांगून येत असं, अगं बिलकुल बोलायचं नाही म्हणून चुपचाप बसा म्हणून सांगत आहे. असं बोलायला लागते का हो? चार माणसं आहे की अजून 2-3 पोरं पाहिजे होते म्हणून सांग बिचारे आता. आणि नाही ते बाई चुप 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 करणार नाही का हो त्याला? हा म्हणून ते म्हणत होते हो, चुप चुप.
हो माई बाई, पाय हो, असं म्हणे काय? सांग हो. गंमत करत असं ना हो, काही लोक गंमतही करते जरा माणसं.
नाही नाही हो गंमत आहे असं म्हणा असं, पण बिचारे ते बाईच बोलत होते हो, सारं बाईच्या हातात आहे असंच दिसलं आम्हाला. नाही नोकरी गिकरीचे बोलली ना म्हणे, रिंकूल काय म्हणे की म्हणे शाळेत आता जातं म्हणे, बरं आहे म्हणे, लग्नाच्या पहिले बरं आहे म्हणे, काही नाही असं काय उठलं आणि गेलं म्हणे शाळेत तर काही होई नाही म्हणे, पण म्हणे आमच्या घरी लय काम आहे म्हणे, पायटी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बाईचा हात रिकामा नाही राहत म्हणे. मग आता शाळा गिळा आता ठीक आहे म्हणे, तुला आवडते असं तसं तर चांगलं आहे म्हणे, पोरगी तर शिकलीच पाहिजे म्हणे, मुली शिकलेल्याच पाहिजे म्हणे. पण म्हणे मग आता जसं की आता जसं तिचं म्हणणं होतं की बाई मग आता आमच्या घरी आल्यावर तर आमच्या घरी लय काम आहे, तर मग कसं शाळा गिळा ती नोकरी गिकरी होईन की नाही होईन, म्हणजे ते स्पष्टच बोलत होते. तिने काय म्हणे म्हणे मोठ्याचे 2-3, लहानाचे 2-3, मधल्याचे 2-3, तुमचे 2-3 असं करून घरातच शाळा भरते म्हणे, आणि काय जायला लागते म्हणे शाळे गिळे शिकवायला. आणि म्हणे मी राही लावतो म्हणे, रोज मी राही लावतो तर मला एवढे त्या दह्यात ताकाचे आणि तुपाचे एवढे पैसे येते म्हणे, का शाळेतच एवढे भेटत नसेल म्हणे, कायचा पगार भेटते म्हणे शाळे गिळत म्हणे, एवढं काम करा आणि शाळेत काय भेटते म्हणे, आमच्या घरीच लय काम आहे म्हणे. तर म्हणजे तिनं जसं की यानं सांगूनच दिलं म्हणजे बरोबर असं बोलण्या बोलण्यात की पाय असं असं आहे म्हणून. आता श्रीमंत लय आहे, त्याला वाटत असं की मग आता एवढी मोठी श्रीमंती आहे, हे आहे ते आहे, हां आपल्या घरी गाय आहे, दुभते आहे, म्हशी आहे, वावर आहे, हे आहे ते आहे बापा. अहो पण आता त्या पोरीचं नाही ना मग, हां तिला तर तिनं ते बोलले, ते पाहुणे गेले तर ते म्हणे की पाय म्हणे मावशी कसे बोलले म्हणे, पाय म्हणे आता असं बोलून राहिले तर मग कसं करतील म्हणे, आपल्याला भारी जाईल म्हणे हे सारं. तर पाय म्हणे बा तुम्ही ठरवा म्हणे आता कसं काय, तर मला तर काही वाटून नाही राहिलं म्हणे बरोबर, कारण त्यानं पहिलं सांगितलं म्हणे का नोकरीचं नोकरी काय करावं लागते आणि घरी शाळा भरते, म्हणजे ते अलगच बोलत होती बाई ते बाई, मला नाही पटलं माहिती. नाही तर काय तो नाही रिंकूचं मन नाही बिचारे, नाही म्हणून राहिले ते सारं बरोबर आहे. हां म्हणजे लोक चांगले आहेत हो, मला तर म्हणजे त्याची आई घी असं मला काही वाटलं नाही, लोक चांगले आहे बिचारे, म्हणजे बाई बोलके आणि स्पष्ट बोलते, म्हणजे असं काही नाही आहे. पण जरा असं कसं आहे की कारभार जरा तिच्याच हातात दिसून राहिला, म्हणजे जराशी खेच आहे, म्हणजे जरा कडकच वाटते स्वभावानं. आणि दुसरं की असं वाटतं की ते जे म्हणत असन तेच होत असन त्या घरात. आता तिनं म्हटलं नोकरी नाही करायची तर ते पोरगं काही बोलणार नाही. आताच तर तो काही बोलून नव्हता राहिला, चुपचाप बसला होता, एक शब्द तर नाही विचारला त्यानं, फक्त असंच विचारलं की म्हणजे का ठीक आहे म्हणे मम्मी बोलून राहिली तर मी ऐकून राहिलो म्हणे, तुम्ही बोला म्हणे मी ऐकतो म्हणे.
मग आता कसं करावं मग? त्यानं तर जाता जाता सांगितलं की पहा म्हणे तुम्ही सांगा म्हणे मग कधी येता काय येता, मामाजवळ सांगा म्हणे, लाला मामाजवळ. नाही पण पोरगी हे नाही म्हणून राहील ना, बरोबर आहे ना तिचं काय म्हणजे आम्हालाही पटलं नाही ना, लय गोष्टी अशा जराशा खटकले. तर मग आता कसं करा काय करा पाहू बाई आता. तसं मानतं नाही आहे, मनापासून तर काही वाटून नाही राहिलं की जाऊ म्हणून त्याच्या घरापर्यंत. नाही आताच नाही म्हणले, हिचं तर आहेच बिलकुल, म्हणजे नोकरी सोडणारच नाही म्हणते, करतच म्हणते नोकरी, किती काही असू दे म्हणते घरी, मी माझी नोकरी नाही सोडणार. तिनं पहिलेच सांगितलं. आता तिचं मन आहे तेवढं नोकरीचं, आणि बरं तिची शाळाही अशी आहे ना का दुपारी ते घरीच असते, सकाळी शाळा असते त्याची, दुपारी ते कामधामं करू शकते ना घरातले, असं काही नाही आहे. पण तिला पायटीच जावं लागेल शाळेत तेवढं आहे मात्र. पण आता हे कसं होईल बे, त्या बाईनं तर सांगितलं पायटपासून रातपर्यंत घरी कोणाचा हात रिकामच नसते म्हणते, बाया कमीच पडते म्हणते घरातल्या, आणि लेकरं कमी पडते, माणसं कमी पडते म्हणते घरात काम करायला. तर जरासं मला जरा नाकापेक्षा मोती जडच वाटून गेला बाई. अरे नाही का हो, अक्का?
नाही बाई असं आहे नाही हो. पा बापा पण काय हो मग आता असू दे ना, त्याच्या घरी काही असू दे. आणि खरं सांगतो माझ्या पुष्पा आहे बाई, आपल्याला झेपलंही पाहिजे ना. हां आयुष्यभराचा प्रश्न आहे, आपली पोरगी आपण तिथं देऊन राहिलो, आपल्याला झेपलं पाहिजे ना पुढचं. आता तू म्हणलेलं सारं त्या बाईच्याच हाती आहे, बाईच बोलत होती, माणसं चुप बसले होते, याच्यातून समजते हो. हां मग याच्यासाठीच तर पाहिजे घेण्याचे कार्यक्रम असते, याच्यासाठी असते. मग पा बाई तुम्ही ठरवा बापा, पण जर बरोबर नसून वाटत, मनापासून वाटत असेल की नाही माहिती बाई, तर काय ते श्रीमंती गिमंतीला भुलू नका हो. हां पोरगी हुशार पोरगी आहे तुमची, चांगली शिकली आहे, पगार कमवून राहिली. हां पाहिजे जर असं विचार करूनच करा बापा.
नाही नाही हो, ते म्हणून तसंच बापा, तसं नाही. आपल्याला तिनं तर पहिलं तिच्या गोष्टी सांगितल्या ते की बाकीच्या गोष्टीसाठी कामासाठी ते मागं नाही, आपल्याला माहिती आहे ना लय काम करते. रिंकूचा हात म्हणजे इतका तापड हात आहे तिचा, कामासाठी कामासाठी मागं नाही येते. हां पाहू आता, लाला मामाला म्हटलं सांगतो म्हटलं तुम्हाला, अजून काही त्याला हो नाही काही सांगितलं नाही कधी जायला लागते मग काय आता नसं नसतं मग काय जायला लागते हो? समजून जातील मग ते.
नाही बरोबर आहे ना, नाकापेक्षा मोती जड नाही पाहिजे. हां आपल्या आटोक्यातलंच पाहिजे. हां जरासं कमी जास्त, श्रीमंती कमी असलीच चालते बाबा, घरी काही थोडंसं कमी जास्त असलं तर चालते, पण माणसं चांगली पाहिजे. आणि आपलं आपलं तिथं सपाटलंही पाहिजे, आपल्याकडून झालंही पाहिजे ना, पुढे झालं पाहिजे अजून.
नाही तर काय तर असं असं सोयरीक होत नाही वाटते हे. कांता काकूला सांगा लागं.
इंदिरा नाही आपल्याला कांताच पाय हो, कांता तर आली असती बिचारे, म्हटलं असतं आली असती का हो?
अहो तिच्या दुकानासमोरून चालू होता आम्ही, दिला ना तिने आम्हाला, मला आवाज दिला ना, कुठे चालल्या म्हणे, आम्ही दोघी होतो, कुठे चालल्या म्हणे. सांगितलं तिले, म्हटलं पुष्पाच्या घरी चाललं तर असं असं म्हणे, विचारलं नाही ते ना कायला चाललं काय नाही, पण तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं का तिला म्हणजे ते असं हे झालं म्हणून. आता बिचारी अशी करते ते, चांगलं नाही राव काय मग तिनं? सांग बरं आता, म्हटलं नसतं की तिला चल म्हणून, नाही मला लय वाटत होतं की तिला म्हणा की चलतं काय म्हणून, पण कसं म्हणावं, त्या घरी येणारच नाही ते, येत नाही ते त्या घरी.
हो आता तिला कसं म्हणावं चल म्हणून, मलाही वाटत होतं बिचारे तिला म्हणावं काय म्हटलं की चलतं काय म्हणून, कसं म्हणावं मग तिला?
तसंच करते ते. अहो तिला फोन केला असं ते आली नसते ना, मला माहिती आहे ना हिच्या घरी येत नाही ते, म्हणून मी तिला काही सांगितलं नाही. जाता जाता जात नाही, जाता जाता तर नाही होणार आज, सासू आहे ना मी संग, उद्या येतो मी दुपारी, उद्या सांगतो तिला सारं. तेव्हा गेली नाही सांगितलं नाही तर अजून मी वाटच फोन राहिले असेल ते, अजून मलाच बोलवून अजून नाही जीव खाईन मग. बरं तुम्ही घ्या हे, मी चहा आणतो करून. नाही बसा बसा, मी आणला चहा. बाई आणलाय का चहा? आणू बाई.
आणि का हो मग आता नव्या वर्षाचं काही पार्टी गिर्टी करायची नाही काय?
नाही बाई, का हे काय होऊन राहिलं मग? हा चहा आहे, भजे आहे, पोहे आहे, लाडू आहे, हे काय होय मग? हेच होय नव्या वर्षाची पार्टी. अजून काय लेव?
खा हेच पोटभर. काही पाहिजे का सांगा, अजून अजून करू. अमाय बाई, हो आत्याबाई, बरोबर हे मा आत्याबाईचं हेच होय नव्या वर्षाची पार्टी. हा एन्जॉय करा मस्त नव्या वर्षाची पार्टी. अहो माय बाई, हो चहा भजे गिजे पार्टी नाही होतं काय होतं हे? हेच होय आपली नव्या वर्षाची पार्टी. हा मग नाही तर काय तर. नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष असंच मस्त सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यपूर्ण जावो. आमच्या उगीमुगी गावाकडून आणि महिला बचत गटाकडून तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हा बापा, आमच्याकडूनही समजा सगळ्यांना हॅपी न्यू इयर. काय हे माते बाई.